माझा नवरा उभा करतो तू खोटा दलिंद्र्या. अरे इतक्या खालच्या पातळीवर चालली, अशा बेवड्यांची फौज उभी केली, लाज वाटत नाही त्या जरांगेला की एका बाईला अडवण्यासाठी तिचं परत हा इकडून विचारतो त्यांचे काही लफडे होते का बाहेर, त्या लफडे अरे तुझ्या बायकोचे लफडे असतील म्हणून तू दुसऱ्यांचे लफडे लावतो हे. त्याने माझा खोटा नवरा उभा केला. तुला तुझ्या आईने खरंच तुझ्या बापाला तिथं पडूनच काढलेला आहे. संगीता वानखेडे तुमच्या आयांचे लफडे शोधून काढन, कारण अशा पैदास ज्या असतात ना महिलांना त्रास देणाऱ्या, यांचे संस्कार काय ते कळून येतं ना. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व, मजेत ना असायलाच हवे. तर आजचा विषय आहे अ चिलीम फुक्याने जे काय लोक पाळून ठेवलेले आहेत महिलांवर भुकायला, ना मर्द, ते मर्द नाहीत. म्हणजे बघा तृतीयपंथी आहेत ना, हे म्हणता असं म्हणता येईल की ते एक देवाचं रूप आहे. तृतीयपंथी म्हणजे खरंच ते माणसासारखे गुण नाहीये त्यांच्यामध्ये. स्त्री किंवा पुरुष या दोघांचेही विचार जसे असतात ना घाणेरडे, तसे त्यांचे विचार नाहीत, ते देवाचंच रूप आहे. त्यामुळं तुम्हाला त्यांची उपमा देऊन मी जे तृतीयपंथी आहेत त्यांचा अपमान करणार नाही. परंतु तुम्ही लोक कोण आहात माहिती आहे का? बऱ्याच बातम्या आपण आता बघ बघतोय, बऱ्याच वेळा असंही बघितलं जातं की ह्याही बातम्या आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी तृतीयपंथीयांनी तृतीयपंथीयांना मारहाण केली, कारण ते तृतीयपंथी नसतात. ते काय करतात माहिती आहे का, ती लोक पैशासाठी डायरेक्ट ऑपरेशन करून कापून टाकतात त्यांचं जेंडर आणि पैशासाठी साड्या घालून टाळ्या वाजवतात. तर ही जी आहेत ना, तो रम्या पाटील, हा चेतन्या, ही लोक त्यातली येतात. आणि ही ही काय करतात माहिती का, ही अशी लोक शोधतात की जे ज्यांच्या पाठीमागं कुणी नाहीये, ज्यांना राजकीय सपोर्ट नाहीये, अशी लोक. मग अशी लोक कशी घाबरतात, अशा बायका, ते जास्त बायकांची शिकार करतात, बायकांना ट्रोल करतात. मग अशा बायका घाबरतात बिचाऱ्या की नको बाबा यांच्या नादी लागायला, कोण यांच्या नादी लागेल, त्रास होतो, नको नको, आपलं काम भलं आपण भलं. म्हणून त्या बायका बिचाऱ्या काय करतात, हे जर काय बोलायला लागले की ते आपलं नाही का शांत बसतात घरात. परंतु संगीता वानखेडे तशी नाहीये रे.
संगीता वानखेडे तुमच्या आयांचे लफडे शोधून काढन, कारण अशा पैदास ज्या असतात ना महिलांना त्रास देणाऱ्या, यांचे संस्कार काय ते कळून येतं ना. यांचे संस्कार इतके गलिच्छ असतात की अरे विचारांची लढाई आहे ना, नक्कीच विचाराने लढा ती. अक्षरशः नावाचा डुक्कर जो आहे ना, याने मागे तीन तीन ते चार महिन्यापूर्वी माझा नवरा, म्हणजे माझा नवरा आतापर्यंत कधीच कुठे आलेला नाही. तो माणूस कुणी त्याला विचारलं ना माझ्याबद्दल तरी तो एकच शब्द बोलतो की तिचं काहीच चुकलेलं नव्हतं, चूक माझी होती, तिने मला खूप सुधरवण्याचा प्रयत्न केला पण माझं व्यसन मला सुटलं नाही. आणि आज ती माझ्या मुलींना ज्या पद्धतीत सांभाळते ना, मी कधीच तसा सांभाळ करू शकलो नसतो. माझ्याजवळ जर ती असती तर कदाचित माझ्या लेकरांची आई जगली नसती, माझ्या लेकरांना कुठेतरी वनवास भोगावा लागला असतो, कारण मी दारू सोडू शकत नाही. हे माझा नवरा स्वतःच्या तोंडाने कबूल करतोय माझ्या नातेवाईकांजवळ. माझे नातेवाईक, माझे माझ्या मैत्रिणी असतील, ज्या वेळेला त्याला कुठं तो दिसतो ना, सतरा वर्षात मध्ये माझा नवरा फक्त मला कधी भेटला असं माहितीये, माझ्या जावेच्या इथं गौरी गणपती असतात आणि आमच्या घरी गौरी गणपतीला आम्ही सगळी लोक एकत्र येतो. त्यावेळेला तो तिथं यायचा आणि त्याच वेळेला तो माझ्या मुलींना बघायचा, कारण त्याला लाज वाटत होती की मी एक बाप म्हणून माझं कर्तव्य कधीच पूर्ण केलं नाही, मी एक रुपया सुद्धा त्यांच्या शिक्षणासाठी दिला नाही, त्याला त्याची जाण आहे. त्यामुळे मला वाटतं तुझ्यापेक्षा ना हजार पटीनं माझा नवरा चांगला आहे अरे, म्हणजे तुझे विचार जे आहेत ना ते इतके भंगार आहेत. हे काय केलं माहितीये का, कोण खोटा माणूस उभा केला. ज्या वेळेला मी जरांगेला ट्रोल करायला लागले लागले ना, तर या चेतन्याने फेसबुक लाईव्हला काय केलं माहितीये का, कोणतरी पलीकडनं खोटा माणूस उभा केला आणि तो माणूस माझा नवरा आहे असं दाखवलं. की त्या माणसाला विचारलं तुम्ही तुमच्या बाय बायकोला का सोडलं, तर तो माणूस म्हटला तुम्ही का डिवोर्स घेतला, माझा डिवोर्सच झालेला नाही मुळात मध्ये, मी विभक्त राहते हे तुला माहित नाही बरं का रे, आकलीचे तुझे तारे दलिंद्रिया. तर माझा डिवोर्स झालेला नाही, मी विभक्त राहते, हा माझ्या मुलींना घेऊन मी विभक्त राहते, मी नाव अजूनही माझ्या नवऱ्याचंच लावते, माझ्या मुलींच्या मागेही त्यांचंच नाव त्याचंच नाव आहे. तर भंगऱ्या, तू जो माणूस उभा केला होता ना त्यावेळेला मला नाही त्रास झाला ले, पण माझ्या नातेवाईकांना झाला, माझ्या आईला त्रास झाला. ज्या वेळेला माझ्या आईला कुणीतरी सांगितलं की तो तिच्या नवऱ्याचा आवाज नव्हता पण कुणीतरी माणसाने असं असं केलंय आणि ही का नाही त्याच्यावर काही कारवाई करत, तुला काय वाटतं तुला सोपं सोडलं जाईल? नाही रे, तुम्हाला एका एकाला ना शोधून शोधून तुमच्यावर कारवाई होणार आहे. तुम्हाला आत्ता मजा वाटतीये, करून घ्या. तुम्ही संविधानाला, तू म्हणतो ना लोकांजवळ, हा तुम्ही संविधानाला झाटत नाही, हा माझ्याजवळ बोललेला आहे बरं का, हा चेहरा माझ्याशी बोलत होता ना, हा खोट्या ॲट्रॉसिटीवर काम करतो असं याचं म्हणणं आहे की काही दलित बांधव खोट्या ॲट्रॉसिटी दाखल करतात आणि त्या खोट्या ॲट्रॉसिटीच्या विरोधात याने आवाज उठवलेला आहे असं म्हणतो. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गलिच्छ शिव्या देतो. हा ज्या वेळेला हा पिलेला होता एकदा, ज्या वेळेला मी याच्याशी चांगली बोलत होते, मी चांगली का बोलत होते की मराठा क्रांती मोर्चासाठी ज्या वेळेला लढा उभारला होता त्यावेळेला ही अशी सगळी जमा झालेली होती आणि काय चुकलं किंवा काय बाबा कशावर काहीतरी चर्चा करायची असेल त्यावेळेला आम्ही एकमेकांच्या एकमेकांशी बोलायचो. तर हा दारू पिणारा बेवडा आहे, अट्टल बेवडा, याच्या कितीतरी क्लिप मी सेव्ह करून ठेवलेल्या आहे दारू पिऊन यांनी ज्या वेळेला महिलांना शिव्या दिल्या, स्नेहाताई गावकरांना शिव्या दिल्यात, मला शिव्या दिल्यात, बऱ्याच महिलांना शिव्या दिल्यात, त्यावेळेला मी याच्या सेव्ह करून ठेवले आहेत त्या लाईव्ह. तर त्याच्या अगोदर म्हणजे आमची याच्यासोबत वाजण्याच्या अगोदर किंवा जरांगेला विरोधात जायच्या अगोदर हा माझ्याशी बोलायचा ना, त्यावेळेला हा मी याला समजावून सांगत होते समजा की बघ अशा शिव्या द्यायच्या नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिव्या द्यायच्या नाही, त्यांनी खूप चांगले कायदे करून ठेवलेले आहेत, त्यांनी फक्त मराठा दलितांसाठीच नाही, त्यांनी अठरा पगड जाती सर्वांसाठी कायदे लिहून ठेवलेत. अरे जे आपल्या देशाचे नागरिक नाहीत, ज्यांनी आपल्या देशावर राज्य केलंय, आपल्याला साडेसातशे वर्ष गुलामीत ठेवलं, त्यांच्यावर सुद्धा त्यांनी अन्याय अत्याचार केला नाही, त्यांना सुद्धा त्यांनी तोच कायदा लागू केलेला आहे. असं नाही म्हटलेत की हे आपल्या देशातले नाही, त्याच्यामुळं नाही रे असं बोलायचं नाही. खूप समजावलं मी त्याला, पण तो ऐकत नव्हता, तो पिलेला होता, मस्तीत होता, म्हणजे इतकी मस्ती त्याला. आणि मग ज्या वेळेला त्याचे विचार पटायला नाही लागले किंवा त्याचं जे वागणं आहे त्यावेळेला आम्ही, मी असेल, स्नेहाताई असेल, आम्ही त्याला ब्लॉक केलं. मी तर नाही ब्लॉक केलं, स्नेहाताईंनी ब्लॉक केलं त्याला. मी तर म्हणजे फेसबुकला कॉलिंगला बोलणं मी बंद केलं त्याचं, परंतु फेसबुकला मात्र मी त्याला ब्लॉक केलं नव्हतं. तो वारंवार माझ्याबद्दल घाण घाण लिहायचा, वारंवार माझ्याबद्दल घाण घाण टाकायचा, तरी पण मी त्याला उत्तर देत नव्हते. परंतु एकदा ठरवलं आता याला उत्तर द्यायचं. ज्या वेळेला त्याने माझा खोटा नवरा उभा खोटा नवरा उभा केला, तुला तुझ्या आईने खरंच तुझ्या बापाला तिथं पडूनच काढलेला आहे का? मी घाण बोलणं सोडलं होतं, परंतु माफ करा भावा बहिणींनो, अशा लोकांना हीच भाषा कळती. जरा मला सांगा, माझा नवरा कुठंच नाहीये, त्याचा कुठंच काही संबंध नाहीये. सतरा वर्षात मध्ये आतापर्यंत तो माणूस माझ्या पुढे कधीच आला नाही, कारण त्याला त्याच्या त्याने जे काही कृत्य केलंय ना त्याची त्याला लाज आहे, त्याची त्याला जाण आहे. तो त्याच्या तोंडाने सांगतोय की मी चुकलेलो आहे. आणि हा माणूस कोणातरी फेक माणसाला उभा करतो पलीकडं आणि त्याला फोन करायला लावतो याला आणि विचारतो की तुम्ही का बरं डिवोर्स दिला तिला, आणि तो माणूस तिकडून बोलतो की ह्यामुळंच असा तिचा आगावपणा, हे असलं तिचं. परत हा इकडून विचारतो त्यांचे काही लफडे होते का बाहेर, त्या लफडे अरे तुझ्या बायकोचे लफडे असतील म्हणून तू दुसऱ्यांचे लफडे लावतो हे रे, स्वतःच्या घरात लक्ष दे ना. तुझ्या बायकोचे, तुझ्या आईचे, तुझ्या बहिणीचे लफडे असतील म्हणून तू कुणाच्या पण आया बहिणीचे खोटे नवरे उभे करतो होय रे बा. लाज वाटू दे ना जरा. आणि त्या जरांग्याला पण लाजा आहेत का तुम्हाला? खोटे माणसं उभे करता, काहीही बोलायला लावता, लाजा वाटताय तुम्हाला आणि लाईव्ह घेता. तुझ्यात एवढा दम असेल आणि तुझ्या बापाच्याच पोटचा तू असेल ना तर तू जा चाकणला, तिथं माझे दीर, माझ्या जाऊ, माझं अख्खं घराणं तिथं आहे. कुणी पण तुला संगीता वानखेडेची जाऊ दीर म्हणलं ना घरी नेऊन सोडतील. आणि ऐक त्यांचं वाईट घे जाऊ तुझ्या. मी तर बोलत नाही त्या लोकांशी, मी तर आहे ना माझे वाद झालेले त्यामुळे मी बोलत नाही. मी माझे वाद झालेले माझ्या सासरच्या लोकांशी आता वर्षापासून, एकच वर्ष झालं वाद झालेले आहेत माझे, तरी तू जा त्यांना विचार, जर एक ब्र शब्द माझ्याबद्दल काढतील ना ते लोक, मला चौकात उभी करून मारायची मला.
अजूनही माझ्या सासरचे लोक म्हणतात की नाही आमचं चुकलेलं आहे, तिचं काही चुकलेलं नाही, आम्ही चुकलोय, ती आमच्या लेकरांना सांभाळतीये, कुठेही ती चुकलेली नाही, आमचं नाव तिने सोडलं नाही. किंवा बाकीच्या बायका ज्या असतात ना लेकरं सोडून पळून जातात, तसंही तिने कधी केलं नाही. त्या लेकरांना कधीच तिने कमी केली नाही कुठल्याच गोष्टीची, अगदी त्यांच्या सुखासाठी रात्रंदिवस झगडत असती. हे माझ्या सासरच्या लोकांचे बोलणे असतात. आणि हा भंगऱ्या म्हणतोय माझा नवरा उभा करतो तू खोटा दलिंद्र्या. अरे इतक्या खालच्या पातळीवर चाललेत का रे तुम्ही? एका बाईला अडवण्यासाठी फौज उभी केली जरांगेरी, अशा बेवड्यांची, अशा बेवड्यांची फौज उभी केली. लाज वाटत नाही त्या जरांगेला की एका बाईला अडवण्यासाठी किती रे काय काय आकांत तांडव करणं लावला रे तुम्ही, किती आकांत तांडव तरी ती आवरल्या जात नाही तुम्हाला. तिची बदनामी, तिच्या मुलींचे फोटो व्हायरल करतात, तिला धंद्यावाली म्हणतात, दररोज येऊन त्याची.